ज्या ज्या संकट आला आणि जी जी संकट आली राजकीय संकट दोन वेळा माझी आली मी पहिल्यांदा विक्रमशिव गाडगेंचा कार्यकर्ता छत्रपती शाहू संचालक आणि वाईस चेअरमॅन मला एकदा निवडणूक काढून टाकल्यानंतर मी त्यांचं नेतृत्व सोडलं त्याला खासदार बंडिक साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं आणि एका अशाच प्रसंगी माझ्या आणि मंडलिक साहेबांच्या मतभेद झाले आणि या सगळ्या काळामध्ये प्रचंड प्रमाणात साथ ज्याचा उल्लेख मी के पटलांनी केला मध्ये युवराज पाटील असतील भया माने असतील गणपतराव असतील आणि तमाम जनतेने मला साथ दिली आणि त्या काळात सुद्धा ते सगळे नेते उलटे गेले तरी सुद्धा ही जनता माझ्यावर राहिली आणि माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला का सलग पाच वेळा निवडून देण्याची किमया केली आणि या पंचवीस तीस वर्षात सातत्याने जनतेची सेवा करणं जी मिळालेली सत्ता आहे ती गरिबांच्यासाठी आहे मिळालेला सत्तेचा फायदा हा गोर गरीबांचा आहे त्याचा तो अधिकार आहे म्हणून रात्रीचा दिवस मी केला आणि या तालुक्यातली विकासाची कामं असतील मी अतिशय अभिमानानं सांगेन ग्राम विकास खातं माझ्याकडून तुम्ही दिलं दादा अठ्ठावीस हजार ग्रामपंचायती होत्या पाचशे बत्तीस पंचायत समिती होत्या चौतीस जिल्हा परिषदा होत्या सत्तावीस अठरा हजार कोटीचं ते खातं होतं परंतु माझ्या मतदारसंघामध्ये मी त्यावेळी शपथ घेतली कोण काय म्हणेल याचा मी विचार केला नाही परंतु एकशे त्रेचाळीस गावामध्ये माझ्या गावामध्ये कधी मत कमी पडले असतील कुठल्या जास्त पडले असतील सरपंच माझा असेल किंवा सरपंच माझा नसेल परंतु त्या गावात एकही काम शिल्लक ठेवायचं नाही या भावनेनं मी कामाला लागलो आणि आज किती निधी आणला मी सांगणार नाही परंतु ज्या वेळा दोन हजार चोवीसची ची मी या माझी पुस्तिका काढेन त्यावेळा तुमच्या लक्षात येईल की गावागावामध्ये किती प्र प्रचंड प्रमाणात निधी आणला आज मौजे सांगावच्या त्या चोवीस पंचवीस कोटी रुपयाच्या लोकार्पण कार्यक्रमाच्या निमित्ताने त्याला मी एवढं सांगतो ही संधी तुम्ही मला ग्रामविकास खात्याची दिली त्यामुळे हा प्रचंड काम आपण करू शकलो कारण त्याशिवाय ही ग्रामीण भागातली कामच होणे शक्य नव्हतं जल जीवन योजना असतील या सगळ्या गावात नव्यानं जल जीवन योजना आपण काढल्या आणि सगळ्या विकासाचं कामं राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका